हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर हे तब्बल एक लाख आठ हजार सहाशे दोन मतांनी विजयी झाले आहेत. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी आष्टीकर यांना विजयी घोषित केलं आहे. त्यानंतर त्यांना विजयाचं प्रमाणपत्र प्रदान केलं आहे. यावेळी विशेष मतमोजणी निरीक्षक Shrimati M S Archana, M P Maruti, अपर जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी रामेश्वर रोडगे यांच्यासह निवडणूक यंत्रणेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर तर शिवसेना शिंदे गटाकडून बाबूराव पाटील कोहळीकर हे हे प्रमुख उमेदवार होते. तर वंचित बहुजन आघाडीच्या तर वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर डी बी चव्हाण यांनी ही निवडणूक लढवली. डी बी चव्हाण हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले आहेत. विजयी झाल्यानंतर नागेश पाटील आष्टीकर यांनी आपल्या विजयाचे श्रेय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दिले. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सर्व नेते, त्याचबरोबर पदाधिकारी आणि मतदारांना त्याबाबतचं श्रेय दिले.
एक अ, मोठं मताधिक्य तुम्हाला मिळाले.
ज्ञानू आवाज ओके.
मामा, थोडं मागे करा. मोठं मताधिक्य मिळालेलं आहे. पहिले तर तुमचं खूप खूप अभिनंदन. अ, कशा पद्धतीने या मतदारांचा तुम्ही विश्वास मिळवलेला आहे?
धन्यवाद, धन्यवाद.
कशी झाली ही निवडणूक?
विश्वास हा जनतेनी उद्धव साहेबावर दाखवलेला आहे. महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांच्या सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्त्यावर दाखवलेला आहे. विश्वास जनतेनी जो हुकुमशाहीच्या विरोधात लढव लढतोय, जो नवतरुण मुलांना बेरोजगारीवर बेरोजगारी लादतोय, महागाई लादतोय, हुकुमशाही लादतोय, या सगळ्याच्या विरोधात म्हणून लोकांनी हे मतदान केलेलं आहे. प्रामुख्यानं या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, आमचे नेते, आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या भरोशावर आणि त्यांच्या विश्वासावर हे मतदान झालेलं आहे.
प्रचंड मेहनत घ्यावी लागलेली आहे. मित्रपक्ष आणि शिवसैनिकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागलेला आहे. निवडणूक काळातल्या कोणत्या कटू आठवणी आहे?
खूप कटू आठवणी सांगता येतील, पण ही निवडणूक जी आहे ते प्रामुख्यानं धनदांडग्यासोबत ही निवडणूक होती आणि सर्वसामान्याला लोकांनी निवडलं, हे गोष्ट खरी.
साहेब, तुम्ही आता जवळपास विजय तुमचा निश्चित झालेला आहे. तुमच्यावर उमेदवारी जाहीर होण्यापासूनच आरोप केले जात होते आणि तुम्ही त्याला फार संयमतेने उत्तर देत गेला होतात. अ, तुमच्यावर आरोप ग- केले की तुम्ही अ, न- म्हणजे अ, पत्ते खेळताय वगैरे, तर संयमतेने उत्तर दिलं आणि आता हे विजय काय समजायचं?
कसं आहे कसं आहे लोकांना माहीत आहे कोणता आरोप सिरियसली घ्यायचा आणि कोणता आरोप सिरियसली नाही घ्यायचा, हे लोकांना माहिती आहे. लोक डोळ्या उघड्या डोळ्यांनी बघतायत, हे नंगा नाच बघतायत सरकारचा.
आणि मी काय आजचा राजकारणामध्ये आलेलो नाही आहे, माझी तिसरी पिढी हे राजकारणात आहे. त्यामुळे जनतेला माहिती आहे मी काय आहे, कसं आहे, काय नाही. कोणी काहीतरी सांगलं म्हणून नाही आहे, त्याचं काहीतरी विश्लेषण व्यवस्थित केलं पाहिजे होतं किंवा त्याच्यामध्ये त्यांच्याकडे काय असल्या असते गोष्टी तर दाखवल्या असल्या पाहिजे होत्या. नुसतंच आरोप करणं हा काही म्हणजे गोष्टी होऊ शकत नाहीत. माझ्या जनतेला, माझ्या मतदारसंघातल्या सर्व मायबाप जनतेला माहिती आहे की मी कसा आहो.
उद्धव ठाकरेंचं नाव पंतप्रधान पदासाठी पुढे येते इंडिया आघाडीच्या बैठकीत.
याचा श्रेय
जरूर जरूर आलं पाहिजे. उद्धव साहेबासारखा माणूस जर या देशाचा पंतप्रधान झाला तर खऱ्या अर्थानं या भारताची प्रगती होईल.
उद्धव साहेबांचा फोन वगैरे आला का? कारण तुमचा विजय जवळपास निश्चित झालाय, काय बोलणं झालंय का काही?
नाही, काही नाही. माझ्या खुशालीची, इथल्या सर्व जनतेची आभार त्यांनी मानले आणि मला अतिशय संवेदनशीलपणे सांगितलं त्यांनी की अतिशय कुठलाही जल्लोष वगैरे काही करू नका, संयमाने घ्या, असाच सल्ला मला साहेबांनी दिलेला आहे.
या विजयाचं श्रेय कुणाला देणार तुम्ही?
ऑब्व्हियसली उद्धव साहेबांमुळेच माझा माझा परिचयच उद्धव साहेबांमुळं आहे. या महाराष्ट्रातल्या या हिंगोली लोकसभामध्ये जनतेने मला उद्धव साहेबांमुळेच मला निवडून दिलेला आहे.
सत्ता स्थापनेसाठी शरद पवारांच्या वतीनं हालचाली सुरू करण्यात
कुठंतरी प्रचारादरम्यान प्रचारादरम्यान राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिंगोली लोकसभेतील साही विधानसभेमध्ये सभा घेतल्या होत्या, त्यांना मोठा धक्का म्हणायचा.
नाही, खरं तर अजून टाईम बाकी आहे, पण मला असं वाटते की क्लिअर कट हा माइंडेड महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला लोकांनी दिलेला आहे आणि तेच चित्र तुम्हाला अजून थोड्या वेळाच्या नंतर पाहायला मिळेल.
मराठवाड्यामध्ये आताच्या घडीला जे आहे ते पूर्णतः महा महायुतीचा सुपडा साफ झाल्याचं पाहायला मिळतं, कसं बघता तुम्ही यात?
हा सुपडा साप तिथंसुद्धा झाला असता, पण पैशाचा खेळ मोठ्या प्रमाणामध्ये झाला. हजारो करोड रुपये याच्यामध्ये घातल्या गेले या लोकांनी. त्यामुळे हे जे काही जागा थोड्या बहुत फरकाने जे दिसायला लागल्यात ते ते परिणाम त्या पैशाचा आहे. जनतेला जनतेच्या मनात नव्हतं, पण लोकांना ब्लॅकमेल करणं आणि त्यांच्या पैशाचा आमिष दाखवणं याच पद्धतीने ही निवडणुका सगळ्या त्यांनी जे काही जिंकतील ते त्याच पद्धतीने गेले जिंकल्यात. नाहीतर लोकांचं माइंडेड हे क्लिअर कट आपल्याला कळून आलेलं आहे की कोण्या पद्धतीचं माइंडेड आहे.
हिंगोली
माझं आपल्या इकडं महाराष्ट्राचंच नव्हे तर सबंध भारत देशामध्ये आपण जर पाहिलं असेल तर लोकांचं माइंडेड काय आहे आपल्याला कळून चुकलं आहे.
हिंगोली लोकसभेची लढत कशी झाली, कशा विरुद्ध कशी झाली?
सांगितलं ना तुम्हाला, हे धनदांडग्याविरुद्ध सर्वसामान्याची निवडणूक होती.
खासदार झाल्याच्या नंतर आता पहिलं पहिलं काय काम करणार आहेत, पहिली जबाबदारी कोणची खासदार?
मी आपल्याला पाठीमागे बाईट दिलेली होती की मी जर मला जर हिंगोलीच्या लोकांनी, हिंगोली लोकसभेच्या सर्व जनतेने जर मला माइंडेड दिलं, मला जर निवडून दिलं तर मी जे या लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही मूलभूत सुविधा कमतरता आहे त्यांची, ती आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करेल. मग सिंचनाची व्यवस्था असेल, पियाच्या पाण्याची व्यवस्था असेल, एज्युकेशनची व्यवस्था असेल किंवा या नवतरुण मुलांच्या बेरोजगारीचा प्रश्न असेल ते मिटवण्याचा किंवा तो संपवण्याचा प्रयत्न आपण नक्की निश्चित करू.
अहो, मी आत्ताही म्हणतो तुम्हाला, ते काय देशभक्तीचं गाणं आहे का?
नाही, मग तुमचे विरोधी पक्षनेते म्हटले होते की गेला बाबूराव गाणं पण येईल.
आलंयच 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 आलंय, तो विषय संपला आता, जाऊ द्या.
कोणतं गाणं आता आलं? कोणतं आलं?
काय कशाला त्याला बोलायचं, त्याच्यावर काय बोलून प्रतिक्रिया करायची आहे?
Thank you sir.
आता पाहूया उमेदवारांना मिळालेली मतं. नागेश पाटील आष्टीकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट चार लाख ब्याण्णव हजार पाचशे पस्तीस. बाबुराव कदम कोहळीकर, शिवसेना शिंदे गट तीन लाख त्र्याऐंशी हजार नऊशे तेहतीस. बी डी चव्हाण, वंचित बहुजन आघाडी एक लाख एकसष्ट हजार आठशे चौदा. गजानन धोंडीबा डाळ, बहुजन समाज पार्टी सात हजार चारशे पासष्ट. Vijay Ramji Gavhane, communist party of India चौदा हजार सहाशे चौवेचाळीस. अनिल नामदेवराव मोहिते, अखिल भारतीय परिवार पार्टी तीन हजार तीनशे चौऱ्याहत्तर. Altaf Ahmad, Indian National League दोन हजार नऊशे पन्नास. देवसरकर वर्षा शिवाजीराव, बहुजन मुक्ती पार्टी चार हजार नव्याण्णव. देशा श्याम बंजारा, समलक जनता पार्टी दोन हजार त्रेसष्ट. Prakash Meshram Ranveer, Republican Party of India ऐक्यवादी दोन हजार एकशे दोन. रवी रामदास जाधव सवनेकर, अभिनव भारत जनसेवा पक्ष एक हजार सहाशे दोन. सुनील दशरथ इंगोले, भीमसेना एक हजार सत्तावीस. हेमंत राधाकिशन कनाके, राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी एक हजार आठशे. त्रिशला मिलिंद कांबळे, बहुजन समाज पार्टी आंबेडकर दोन हजार एकशे पन्नास आणि अपक्ष असलेले अशोक पांडुरंग राठोड दोन हजार नऊशे सहा, आनंद राजाराम धुळे नऊ हजार आठशे सतरा, अंबादास तुक सुकाजी गाडे चौदा हजार सातशे बेचाळीस, अब्दुल खदीर सय्यद मस्तान तीन हजार सातशे तेरा, दत्ता श्रीकृष्ण सूर्यवंशी सात हजार दोनशे एकोणचाळीस, देवजी गंगाराम आसोले एक हजार चारशे त्र्याऐंशी, बाबुराव आनंदराव कदम चार हजार चारशे ब्याऐंशी, भवर गोविंदराव फुलाजी दोन हजार एकशे सेहेचाळीस, महेश कैलास नपते दोन हजार दोनशे नव्याण्णव, रवी शिंदे दोन हजार सातशे एक, रामप्रसाद नारायण बांगर चार हजार पाचशे पंचवीस, रामराव आत्माराम जुमडे दोन हजार एकशे तीन, वसंत किसन पाईकराव पाचशे त्र्याण्णव, विजय ज्ञानोबा राऊत एक हजार एकशे सव्वीस, विश्वनाथ भाऊराव फाळेगावकर एक हजार आठशे एकोणसाठ, शिवाजीराव जाधव दोन हजार दोनशे चौदा, सत्तार पठाण दोन हजार चारशे त्रेसष्ट, सर्जेराव निवृत्ती खंदारे पाच हजार चौदा, सुनील मोतीराम गजभार तीन हजार एकशे ब्याण्णव आणि नोटाला सव्वीसाव्या फेरी अखेरीस तीन हजार एकशे तेवीस मतं मिळाली असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे.